अजित पवारांच्या राष्ट्रवादीला बालेकिल्ल्यात खिंडार. लोकसभा निवडणुकीत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा पराभव झाल्यानंतर बालेकिल्ला असलेल्या पिंपरी चिंचवडमधील माजी नगरसेवक पदाधिकाऱ्यांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे. शहरातील पंधरा ते वीस माजी नगरसेवकांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार यांची भेट घेतली. त्यामुळे लवकरच अजित पवार गटाला मोठी गळती लागल्याची शक्यता वर्तवली जाते. पिंपरी चिंचवड अजित पवारांचा बालेकिल्ला होता. सलग पंधरा वर्ष तेच शहराचे दादा होते. परंतु दोन हजार सतरामध्ये राष्ट्रवादीतून भाजपात गेलेल्या दिवंगत आमदार लक्ष्मण जगताप, महेश लांडगे यांनी अजितदादांच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लावला. महापालिकेवर भाजपची एखादी सत्ता आणली. मात्र जुलै दोन हजार तेवीस मध्ये पवारच शिवसेना भाजप सरकारमध्ये सहभागी झाले आणि राष्ट्रवादीचे दोन गट पडले. पक्षातील फुटीनंतर शहरातील संघटना, आमदार, सर्व माजी नगरसेवक अजित पवारांसोबत कायम राहिले. केवळ दोन माजी नगरसेवक शरद पवार यांच्याबरोबर राहिले. पक्षातील फुटीनंतर दोन्ही गटांनी बालेकिल्ला पुन्हा ताब्यात घेण्यासाठी प्रयत्न सुरू केले. शहरात लक्ष घातलं, परंतु लोकसभा निवडणुकीनंतर राजकीय वारे बदलले. महाविकास आघाडीच्या बाजूने जनमत असल्याचं दिसल्यानं अजितदादांच्या राष्ट्रवादीतील कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांमध्ये चलबिचल सुरू झाली. अजित पवार गटाचे प्रवक्ते माजी नगरसेवक विनायक रणसुभे, भाजपच्या माजी नगरसेविका प्रियंका बारणे यांनी नुकताच पवार गटात प्रवेश केला. आगामी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर अजित पवारांच्या राष्ट्रवादीतील नेते, पदाधिकारी शरद पवार यांची भेट घेऊन चर्चा करतायत. गेल्या दोन दिवसात चिंचवड, भोसरीतील पंधरा ते वीस माजी नगरसेवकांनी शरद पवार, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची भेट घेतल्याचं सूत्रांनी सांगितलं. त्यामुळे आगामी काळात राष्ट्रवादीला मोठी गळती लागण्याची शक्यता वर्तवली जाते.